अयोध्येत होणाऱ्या श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. या निमित्तानं सर्वांनाच अयोध्येला जाण्याची इच्छा आहे. दरम्यान नागपूरच्या सुप्रसिद्ध भजन गायिका भाग्यश्री आणि धनश्री वाटकर या जुळ्या बहिणींना राम मंदिरात जाण्याचा बहुमान मिळालाय. त्यात मुख्य त्या दोघी अयोध्येत रामभजन गाऊन आपला परफॉर्मन्स सादर करणार आहेत.
अयोध्येमध्ये तुमचा कार्यक्रम कधी आणि कुठे होणार आहे?
आमचा कार्यक्रम अयोध्येला 22 जानेवारीला होणार आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला सगळ्या मोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर आम्हाला तिथे गायनाची संधी मिळाली, हे खरंच आमचं खूप मोठं भाग्य आहे. आणि आमचा कार्यक्रम तो सायंकाळी असणार आहे.
अयोध्यामध्ये तुम्हाला निमंत्रण मिळाले आहे, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटत आहे?
आम्हाला खूपच आनंद झाला आहे, कारण आम्ही खूप दिवसांपासून वाट बघत होतो की आपल्याला अयोध्येला 22 तारखेला जाता येईल का, आणि तो क्षण आला आहे की आम्हाला जाता येईल अयोध्येला 22 तारखेला. आणि आम्हाला निमंत्रित केलं आहे UP गव्हर्नमेंटकडून आणि आमचा 22 तारखेला प्रोग्राम होणार आहे तिथे.